आनंदी असणे ही एक निवड आहे, कसं ते पहा. आपल्या समाजात आनंदी असण्याबद्दल एक सामान्य गैरसमज आहे की आनंद हा बाह्य परिस्थितीवर अवलंबून असतो. चांगली नोकरी, भरपूर पैसा, यशस्वी नाती किंवा सामाजिक प्रतिष्ठा यांसारख्या गोष्टी मिळाल्या की माणूस आपोआप आनंदी होतो, असे अनेकांना वाटते. मात्र आधुनिक मानसशास्त्र आणि संशोधनाने हे सिद्ध केले आहे की आनंद हा बाह्य घटकांपेक्षा आपल्या आंतरिक विचारांवर आणि दृष्टिकोनावर अधिक अवलंबून असतो. थोडक्यात सांगायचे झाल्यास, आनंदी राहणे ही एक सवय आणि जाणीवपूर्वक केलेली निवड आहे. अनुवंशिकता आणि परिस्थितीचा वाटा. मानसशास्त्रीय संशोधनानुसार आपला आनंद साधारणपणे तीन घटकांनी ठरतो: अनुवंशिकता, जेनेटिक्स, बाह्य परिस्थिती, सर्क्युमस्टन्सेस आणि जाणीवपूर्वक केलेल्या कृती, इंटेन्शनल ॲक्टिव्हिटीज. काही लोकांमध्ये नैसर्गिकरित्या सकारात्मक राहण्याची प्रवृत्ती जास्त असते. हा अनुवंशिकतेचा भाग झाला. याला हॅपीनेस सेट पॉइंट असे म्हणतात, जो साधारणपणे 50% वाटा उचलतो. बाह्य परिस्थिती, जसे की उत्पन्न, आरोग्य किंवा राहण्याचे ठिकाण, याचा केवळ 10% प्रभाव असतो. याचे कारण म्हणजे हेडोनिक ट्रेडमिल या नावाची संकल्पना. यानुसार माणूस चांगल्या किंवा वाईट परिस्थितीशी लवकर जुळवून घेतो आणि कालांतराने त्याच्या आनंदाची पातळी मूळ जागेवर येते. उदाहरणार्थ, लॉटरी लागल्याचा आनंद किंवा नोकरी गमावल्याचे दुःख आयुष्यभर टिकत नाही. विचारांची शक्ती आणि निवडीचे स्वातंत्र्य. सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे उरलेले 40%, जे आपल्या विचारांवर, सवयींवर आणि आपण जाणीवपूर्वक निवडलेल्या कृतींवर अवलंबून असतात. इथेच आनंद ही एक निवड आहे हे तत्वज्ञान लागू होते. कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी, CBT, या मानसशास्त्रीय उपचार पद्धतीचा आधारही हाच आहे. आपले विचार आपल्या भावनांना आणि वर्तनाला थेट प्रभावित करतात. एखादी नकारात्मक घटना घडल्यावर त्याला कसा प्रतिसाद द्यायचा हे आपल्या हातात असते. आपण त्या घटनेमुळे निराश होऊन नकारात्मक विचारांच्या गर्तेत अडकू शकतो किंवा त्यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करून सकारात्मक दृष्टिकोन ठेवू शकतो. याला कॉग्निटिव्ह रिफ्रेमिंग असे म्हणतात, म्हणजेच विचारांची पुनर्रचना करणे. उदाहरणार्थ, माझी नोकरी गेली, माझे आयुष्य संपले असा विचार करण्याऐवजी मला नवीन आणि चांगल्या संधी शोधण्याची ही एक संधी आहे असा विचार करणे. ही एक जाणीवपूर्वक केलेली निवड आहे. आनंदी राहण्यासाठी काही निवडक मार्ग. मानसशास्त्रानुसार काही सवयी आणि कृती जाणीवपूर्वक निवडून आपण आपला हॅपीनेस सेट पॉइंट उंचावू शकतो. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. दररोज आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्याने मेंदूतील सकारात्मक भावनांशी संबंधित भाग अधिक सक्रिय होतात. सामाजिक संबंध, सोशल कनेक्शन्स. कुटुंब आणि मित्रांसोबत दर्जेदार वेळ घालवणे हे दीर्घकालीन आनंदासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे.
माइंडफुलनेस आणि ध्यान. वर्तमानात जगण्याचा सराव केल्याने चिंता आणि तणाव कमी होतो, ज्यामुळे मानसिक शांतता लाभते. परोपकार, ॲक्ट्स ऑफ काइंडनेस. इतरांना मदत केल्याने आपल्या मेंदूत फील गुड हार्मोन्स जसे की ऑक्सिटॉसिन तयार होतात, ज्यामुळे आपल्याला समाधान आणि आनंद मिळतो. उद्दिष्ट निश्चिती, सेटिंग गोल्स. आपल्या आवडीच्या क्षेत्रात लहान मोठी उद्दिष्टे ठरवून ती पूर्ण केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि जीवनाला एक अर्थ प्राप्त होतो. थोडक्यात, आनंद हा केवळ नशीब किंवा परिस्थितीतून मिळत नाही, ते एक मानसिक कौशल्य आहे जे सरावाने विकसित करता येते. बाह्य घटना आपल्या नियंत्रणात नसल्या तरी त्या घटनांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आणि त्याला द्यायचा प्रतिसाद निवडण्याचे स्वातंत्र्य पूर्णपणे आपल्याकडे असते. म्हणूनच आनंदी राहणे ही एक केवळ भावना नसून ती दररोज प्रत्येक क्षणी करायची एक जाणीवपूर्वक निवड आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.